हॅलो, नमस्कार. तर आज ना दुपारच्या जेवणामध्ये ना मी तोंडली भात बनवला होता. खूप मस्त लागतो हा तोंडली भात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. करायचं काय आहे ना, कुकरमध्ये करणार आहे तर कुकरमध्ये तेल घेतलं आहे, तेलामध्ये मोहरी हिंगाची फोडणी द्यायची आहे, गोडलिंब घालायचं आहे, त्याच्यामध्ये घालायचे आहे तोंडले. आता तोंडले जे आहेत ना ते मी थोडेसे उभे कापून घेतले आणि पतले स्लाईस केलेले आहे. फक्त दोन सेकंड परतवून घ्यायचं. त्याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची, हळद, तिखट, धनेपूड, जिरेपूड आणि काळा मसाला घालायचा. पुन्हा दोन तीन मिनटं परतवून स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घातले आहे मी याच्यामध्ये, ते घालायचं आहे. आता मी त्यात लिंबाचा रस घालते, अर्धा छोटा होता लिंबू त्याचा अर्धा घालते. तुमच्याकडे जर दही असेल ना तर नक्की दही घाला, दह्याने अजून छान टेस्ट येते. दही नसेल तर लिंबू पण चालतं. थोडासा गुळाचा खडा घातला आहे मी, तुम्हाला जर नसेल आवडत गूळ तर नाही घातला तरी चालतो, गूळ टोटली ऑप्शनल आहे. थोडंसं तूप घातलं आहे, गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि एक किंवा दोन शिट्ट्यांमध्ये आपला हा मस्त असा भात बनवून तयार होतो. सर रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you.